त्या योजनेचं प्रचार करणं, त्याला प्रचारक नेमणे, जाहिराती करणे, या गोष्टी सरकारला कराव्या लागत आहेत. म्हणजे स्वतःच्याच योजनेबद्दल त्यांना आत्मविश्वास नाही असा अर्थ आहे. आणि आता 1500चे वाढवतो म्हणतायत, म्हणजे आत्मविश्वासाची कमी फारच दिसते.
तुम्ही पण अर्थमंत्री होता.
ही भीती वाटते तुम्हाला? ही सगळी भीती वाटते भविष्यातली त्यांना निवडणूक त्यांना त्यांचे ही घोषणा करतायत तर ती निवडणुकीची भीती वाटते म्हणून या सगळ्या योजना ते.
आम्हाला नाही भीती वाटत, कारण महाराष्ट्रातल्या हा निवडणुकीत निवडून येणार नाही असे सगळे संकेत त्यांना प्राप्त आहेत, म्हणून तर तिजोरीचं दार काढून ठेवलं आहे आता बाजूला.
हा निवडणूक जुमला वाटतोय का मला? लाडकी बहीण हा निवडणूक जुमला वाटतोय?
त्यांच्यासाठी तो निवडणूक जुमला असेल, पण महाराष्ट्रातल्या भगिनींची सुरक्षितता ही आम्हाला प्रायोरिटी आहे. आणि अशा पद्धतीनं जे महिलांच्यासाठी काही पैसे देण्याचं धोरण ते राबवत आहेत, तर याच्यात थोडंसं सक्षमता आणू आणि शाश्वत असं धोरण आम्ही स्वीकारू, ज्यामुळं महिलांना कायम स्वरूपानं मदत होईल.